मुठा नदी किनारी असणाऱ्या साधारण सहाशे वर्षांपूर्वीचा इतिहास असणारं हे देवस्थान अनेक वर्षांपासून, साधारण वीस एक वर्षापूर्वी हे दुर्लक्षित असं देवस्थान होतं. पानशेत महापुरानंतर फार मोठ्या प्रमाणात पडझड देवस्थानमध्ये झालेली होती. वीस वर्षापूर्वी साधारण भैरव पाटील आणि दुर्गे हे मंदिरावर ट्रस्टी म्हणून आल्यानंतर या मंदिराचा आता पूर्णपणे कायापालट झालेला आहे. नुसतं मंदिर नव्हे तर वृद्धेश्वर सिद्धेश्वर हा जो घाट, जो अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला घाट आहे, या घाटाचं देखील पूर्णपणे कायापालट होऊन त्या ठिकाणी अत्यंत भाविकांना आणि सर्वांना पुणेकरांना अभिमान वाटावा असा तो सुंदर घाट आणि मंदिर परिसर आणि मंदिराचा सभा मंडप देखील हा पूर्णपणे जीर्णोद्धारित झालेला आहे. दोनच वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार होऊन आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते याचा सभामंडपाचं उद्घाटन झालं आणि गेली दोन वर्षापूर्वीपासून या ठिकाणी साधारण आठवडाभर जागतिक दर्जाच्या विविध कलाकारांच्या अशा कलेने सांगीतिक महोत्सव या ठिकाणी आम्ही आयोजित करत आहोत. यंदाचा हा उत्सव देखील दिनांक सत्तावीस सॉरी एकवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान मंदिराच्या या सभा मंडपामध्ये आम्ही आयोजित करीत आहोत. तसंच मंदिर देवस्थानच्या वतीनं शिवाजीनगर गावठाण परिसरातील जे प्रमुख पाच मंदिर आहेत त्यातील हे एक प्रमुख मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये इतिहास असा आहे की महाराजांनी त्या काळात शाहिस्तेखानावर ज्या वेळेला हमला केला होता त्यावेळेला रोकडोबा मंदिराची इथं घोडे बांधले होते. वृद्धेश्वर मंदिरामध्ये सगळं प्लॅनिंग झालं आणि त्यानंतर शाहिस्तेखानावर लाल महालाल या ठिकाणी हल्ला झाला आहे. त्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं असं मंदिर आहे. अहिल्याबाई होळकरांनी हा घाट बांधलेला आहे. त्याचबरोबर मल्हारराव होळकर हे सुद्धा या मंदिर परिसरातल्या असणाऱ्या चार मजली वाड्यामध्ये अनेक वर्ष राहत होते, परंतु पानशेतपुरानंतर हा पूर्णपणे मंदिर परिसर हा मोठ्या प्रमाणात पडझड झाली होती. परंतु उद्योगपती शोभाताई धारीवाल यांच्या सहकार्याने आणि अनेक दिग्गज अशा उद्योगपतींच्या सहकार्याने या मंदिराचा पूर्णपणे कायापालट केलेला आहे. प्रथमतः आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण की आपण या उत्सवाच्या दरम्यान यावंच, पण इतरही वेळेला ज्या ज्या वेळेला तुम्हाला शक्य असेल त्यावेळेला मंदिरामध्ये येऊन आपण दर्शन घ्यावं. कारण मला सांगायला अभिमान वाटतो की या मंदिरामधल्या गाभाऱ्यातले एवढे व्हायब्रेशन्स आहेत की तिथं मंदिर परिसरात अनेक महाराष्ट्रातल्या दुर्गम भागातले विद्यार्थी येऊन दुपारचा अभ्यास करत बसतात. तिथं आतापर्यंत पाच जणांनी M P S C crack केलेली आहे. हाच आधार घेऊन देवस्थानच्या वतीनं मंदिराच्या मागील बाजूला दुमजली अभ्यासिका आणि M P S C U P S C मार्गदर्शन केंद्र लवकरच आम्ही सुरू करणार आहोत. शक्य झाल्यास अगदी एक दोन दिवसामध्ये आमचा प्लॅन पासिंगपर्यंत आयुक्तांपर्यंत विषय थांबलेला आहे आणि शक्य झालं तर आम्ही महाशिवरात्री दिवशी त्याचं भूमिपूजन करणार आहोत. अशा या मंदिर परिसरामधील या संपूर्ण उत्सवासंदर्भात सविस्तर माहिती मंदिराचे अध्यक्ष बैराट पाटील आपल्याला देतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी.
नमस्कार, मी हनुमंत भैरट, शिवाजीनगर गावठाणमध्ये राहणार आहे. हे गाव आमचं आहे. गेल्या सहाशे वर्षापूर्वीपासून हे मंदिर या नदीकाठी आहे. एकोणीसशे बासष्टच्या पुरानंतरची हकीकत आत्ता सातपुतेंनी सांगितली की मंदिराची जी पडझड झालेली होती त्याच्याकडे फार दुर्लक्ष झालेलं होतं की त्या ठिकाणी अनैतिक प्रकार इतके वाढू लागले होते की ती थांबवण्याची वेळ आमच्या सारख्यांवरती आली. एकोणीसशे चौदा साली आपलं सॉरी दोन हजार चौदाला माननीय धर्मादायक आयुक्तांनी आमची त्या ठिकाणी नियुक्ती केल्यानंतर बराचसा संघर्ष करून त्या ठिकाणची जे इतर जे काही गैरव्यवसाय चालायचे, गैरकृत्य चालायचे सगळे बंद केले आणि मंदिराचा जीर्णोद्धार आम्ही करण्याचा सुरुवात केली. आणि ह्या जीर्णोद्धारामध्ये मी पाहिलं की गावातली साथ ज्याप्रमाणे पाहिजे तेवढी मिळत होती, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असलेले समर्थ प्रतिष्ठान म्हणून ढोल पथक आहे, सातपुते त्याचे अध्यक्ष आहे, या पथकांच्या युवकांनी इतकी साथ दिली की त्या ठिकाणी असताना राडा रोडा सुद्धा उचलण्याचं काम त्या लोकांनी केलं. आणि मंदिराचा जो जीर्णोद्धार आदरणीय उद्योगपती शोभाताई धारीवाल यांच्या आर्थिक मदतीतून आणि इतर काही मध्य लोकांच्या मदतीने त्या जीर्णोद्धार गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही केला आहे. आता सातपुतेंनी सांगितल्याप्रमाणे माननीय नामदार अजितदादा पवार, शंकराचार्य कोल्हापूरचे करवीर पीठाचे, त्यांच्या शुभ हस्ते दोन वर्षापूर्वीच उद्घाटन झालं. आणि त्यानंतर आमच्या एक मनात आलं की बाबा या ठिकाणी संगीत महोत्सव झाला त्या मंदिराला थोडंसं अट्रॅक्शन वाटत. आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं त्या ठिकाणी आहे की जे व्हायब्रेशन आहेत हे जर पाहिले तर त्या ठिकाणी आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार कमी कमी चार ते पाच विद्यार्थी एम पी एस सीमध्ये चांगल्या पदावरती आज मंत्रालयामध्ये, काही जिल्हाधिकारी कार्यालयांमध्ये कार्यरत आहे. ही लोक आम्हाला मदत करतात. आज आमचा त्या ठिकाणी एक हेतू आहे की या भागात मी राहतोय, त्या भागात अभ्यासिका इतका आहे, इतके मुलं पेइंग गेस्ट म्हणून राहत आहे की आज त्यांची दुर्दशा इतकी की त्यांना अभ्यासाला कुठं जागा नाही. आणि सगळेच मुलं मोठ्या घरातून आले, काही मुलं शेतकरी बांधवाचे, कारण मी स्वतः एक शेतकरी आहे, की त्या मुलांना त्या ठिकाणी अभ्यासिकाला पैसे भरणं सुद्धा शक्य नाही. म्हणून आम्ही एक प्रस्ताव महानगरपालिकेकडे टाकलेला आहे. गेले सात वर्ष आम्ही त्याच्यासाठी लढतोय. आता ते जवळजवळ आज आजच्या दुपारी माहिती मिळाली की आयुक्तांकडे ती मंजुरीसाठी गेले. जर येत्या दोन तीन दिवसात आम्हाला जर त्याची मंजुरी जर मिळाली तर गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी अभ्यासिका आम्ही निर्माण करतोय. कदाचित जर झालं तेवढ्या दोन दिवसात तर आम्ही येत्या महाशिवरात्रीला त्याचं भूमिपूजन करणार आहोत.